लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 45 जागा मिळवण्याच्या वल्गना करणाऱ्या भाजपला जनतेनं जमिनीवर आणलं. पक्ष फोडाफोडीचं राजकारण, पाशवी बहुमताच्या जोरावर तपास यंत्रणांचा गैरवापर, जनतेच्या डोक्यावर वाढलेला महागाईचा डोंगर, उद्योगांची पळवापळव आदी कारणांमुळे महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला नाकारलं आणि महाविकास आघाडीच्या पदरात मतांचं भरभरून दान टाकलं. परिणामी 48पैकी 31 जागा महाविकास आघाडीला तर अवघ्या 17 जागा महायुतीला मिळाल्या. त्यामुळं 400 पार जाण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न भंगलं. मराठा समाजाच्या रोषाचा फटका भाजपला या निवडणुकीत बसला. मराठा समाजाचा सर्वाधिक राग होता तो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर. त्यामुळं पराभवाची सर्वस्वी जबाबदारी फडणवीस यांचीच आहे, त्यांनीही ते मान्य केलं. गेली 10 वर्ष भाजपमध्ये अंतर्गत कुरघोडीचं राजकारण फडणवीसांनी केलं. त्यामुळं पक्षातील एक गटही त्यांच्या विरोधात कार्यरत होता. त्यांचाही पराभवात वाटा आहेच. लोकसभेत पराभवाची नामुष्की आल्यानं मोदी शाह यांचा विश्वास फडणवीस यांनी गमावलाय. त्यामुळं केंद्रीय नेतृत्वाकडून आपलं महत्त्व कमी होण्यापूर्वीच चाणाक्ष फडणवीस यांनी आपल्याला सरकारमधून मोकळं करा आणि पक्ष संघटनेचं काम मला करण्याची संधी द्या अशी भावना जाहीरपणे व्यक्त करत राजीनामा नाट्याला सुरुवात केली. साहजिकच प्रदेश भाजपच्या नेत्यांनी त्यांची मनधरणी सुरू केली. त्यामुळं भाजपच्या पराभवाच्या बातम्या मागे पडून फडणवीसांच्या राजीनाम्याच्या बातम्याच जास्त चर्चेत आल्या. खरं तर एखाद्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल किंवा एखाद्यावर कारवाई करायची असेल तर अंतिम निर्णय होईपर्यंत त्याची भाजपमध्येही कुणालाही कानोकान खबर लागत नाही, अशी या पक्षाची कार्यपद्धती आहे. एकनाथ शिंदे यांनी अचानक मुख्यमंत्रीपद देण्याचा निर्णय भाजप हायकमांडनं दिल्यानंतर नाराज झालेल्या फडणवीस यांनी आपण सरकारमध्ये सहभागी होणार नसल्याचं परस्पर जाहीर केलं होतं. मात्र नंतर दिल्लीतून आदेश आल्यानंतर त्यांना गपगुमान शिंदेंच्या हाताखाली काम करावं लागलं. शिंदेंना मुख्यमंत्री करत असल्याचं आणि देवेंद्रांना उपमुख्यमंत्री करत असल्याचं शेवटपर्यंत भाजप हायकमांडनं कुणालाही कळू दिलं नव्हतं, अगदी फडणवीसांनाही. गेली 10 वर्ष देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र अशी थीमवर महाराष्ट्रात भाजप राज्य करत आली. पण आता फडणवीसांची लोकप्रियता घटत असल्याचं लोकसभा निकालामुळं सिद्ध झाल्यानंतर भाजप हायकमांड दिल्लीतून एखादा ज्येष्ठ नेता महाराष्ट्रात आणून बसवेल किंवा एखाद्या मराठा नेत्याकडे राज्यातील भाजपची सगळी सूत्र देईल अशी धास्ती फडणवीस यांनी होती. त्यामुळं भविष्यात महायुतीचं सरकार आलं तर आपण मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून बाहेर पडू अशीही धास्ती त्यांना वाटतीये. म्हणूनच पक्षानं पाऊल उचलण्यापूर्वीच फडणवीस यांनी राजीनाम्याचा बॉम्ब गोळा टाकून पक्ष नेतृत्वाला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलाय असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासाठीही फडणवीस यांचा हा निर्णय अनपेक्षित होता. त्यामुळं शाह यांनी त्यांना दिल्लीत बोलावून घेतलं आणि तूर्त कुठलीही हालचाल न करण्याचा आदेश दिला. फडणवीस यांनाही हेच पाहिजे होतं. खरं तर फडणवीस यांना विधानसभा निवडणुकीपासून दूर ठेवलं तर महाराष्ट्राचं पक्षाचं नेतृत्व करू शकेल, पक्षाचा चेहरा बनू शकेल असा एकही नेता प्रदेश भाजपमध्ये नाही. गेल्या 10 वर्षात फडणवीस यांनी नवीन नेत्याला कधी पुढं येऊच दिलं नाही, हेही त्यामागचं कारण आहे. एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, विनोद तावडे यासारखे जे नेते स्वतःचं नेतृत्व सिद्ध करू पाहत होते त्यांना पद्धतशीर संपवण्याचं काम फडणवीस यांनी केलं. फक्त येस सर म्हणणारे प्रवीण दरेकर, आशिष शेलार, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन यांसारख्या नेत्यांना फडणवीस यांनी पुढं केलं. त्यामुळं ते नेते कधीच त्यांच्या शब्दाबाहेर जात नाही. आताही लोकसभेच्या पराभवाची जबाबदारी टाकून पक्षश्रेष्ठींनी फडणवीस यांना दूर केलं तर पक्षाकडं लोकनेता म्हणून पात्र असलेला दुसरा चेहराच नाही. त्यामुळं मराठा समाजाचा प्रचंड रोष असतानाही आणि त्यांचा लोकसभेत फटका बसलेला असतानाही फडणवीसांच्या चेहऱ्यावरच विधानसभेचा जुगार खेळण्याची रिस्क भाजपनं घेतलेली आहे. सरकारमधून मुक्त होण्याची इच्छा व्यक्त करून फडणवीस नागपूरला निघून गेले. तिथं त्यांच्या घरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 3 प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या घरी येऊन चर्चा केली. काहीही झालं तरी राजीनामा देऊ नका, तुमची भाजपला गरज आहे, असं संघ पदाधिकाऱ्यांनी फडणवीस यांना सांगितलं. संघाचं मार्गदर्शन घेऊन फडणवीस दिल्लीला रवाना झाले. तिथं केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी त्यांची भेट घेतली. त्यावेळी अमित शाह यांनी फडणवीस यांना राजीनाम्याचा कुठलाही निर्णय घेऊ नका असे निर्देश दिले. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममध्ये शपथविधीची चर्चा होत असताना भाजप शासित राज्यात त्यांच्याच एका उपमुख्यमंत्र्यानं राजीनामा दिला तर त्याची देशभरात चर्चा होईल, बातमी होईल. मोदींच्या शपथविधीपेक्षा याच बातमीला जास्त महत्त्व दिलं जाईल. त्यामुळं मोदींचा शपथविधी होईपर्यंत आणि केंद्रीय मंत्रिमंडळ स्थापन होईपर्यंत कुठलीही गडबड करू नका अशी तंबी अमित शाह यांनी फडणवीसांना दिली. देवेंद्र यांनाही हेच हवं होतं. तुमच्याशिवाय आमच्याकडं महाराष्ट्रात दुसरा आश्वासक नेता नाही, असं त्यांनी अप्रत्यक्षपणे अमित शाह यांच्याकडून वदवून घेत पक्षात स्वतःचा खुंटा बळकट करून घेतला. त्यामुळं विधानसभेला एखादा दुसरा नेता मोठा करून फडणवीस यांचे पंख छाटण्याच्या रणनीतीला तूर्त तरी भाजप हायकमांडला आवर घालावी लागली आहे. आता उपमुख्यमंत्रीपदावर राहूनच फडणवीस पक्ष संघटनेचंही काम पाहतील. सत्ता आणि पक्ष या दोन्ही गोष्टी आपल्याच हातात असाव्यात अशी जी फडणवीस यांची इच्छा होती ती राजीनामा नाट्यानं पूर्ण झाली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानंही फडणवीस हेच उपमुख्यमंत्री राहावेत व त्यांच्याच नेतृत्वात भाजपनं विधानसभा निवडणूक लढवावी अशी सूचना भाजपला केली होती. संघाची ही सूचना मान्य करत भाजपनं फडणवीस यांची राजीनाम्याची मागणी फेटाळून लावली खरी, पण ज्या मराठा समाजाचा फडणवीस यांच्यावर प्रचंड रोष आहे तो दूर न करताच भाजप विधानसभा निवडणुकीला कोणत्या तोंडानं सामोरं जाणार, फडणवीसांना पुढे करताना त्यांची नवीन रणनीती काय असेल याविषयी आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
दिल्लीतील राजकीय विश्लेषकांच्या मते तूर्त मोदींचा शपथविधी होईपर्यंत काही गडबड नको म्हणून अमित शाह यांनी फडणवीस यांना वेट अँड वॉचच्या भूमिकेत ठेवलंय. जेव्हा मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतील, केंद्रीय मंत्रिमंडळाचाही शपथविधी होऊन सर्व मंत्री कार्यभार घेतील, त्यानंतर अमित शाह हे महाराष्ट्राकडे लक्ष देतील. 4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लोकसभेप्रमाणे फटका बसू नये म्हणून भाजप महाराष्ट्राबाबत विशेष रणनीती आखणार आहे यात शंका नाही. त्यात देवेंद्र फडणवीस यांचं स्थान काय राहील याविषयी शंका व्यक्त केली जातीये. भाजपच्या राजकारणातील डार्क हॉर्स ठरलेले विनोद तावडे यांच्याकडे महाराष्ट्राची सूत्र दिली जाणार असल्याचीही चर्चा होतीये. फडणवीस यांनी राजीनाम्याचं नाट्य केलं असलं तरी या दबावाला अमित शाह, मोदी बळी पडतील असं वाटत नाही. त्यामुळं केवळ पंतप्रधानांचा शपथविधी होईपर्यंत अमित शाह महाराष्ट्राबाबत आणि विशेषतः फडणवीस यांच्याबाबत शांततेचं धोरण स्वीकारतील असं वाटतं. जुलैपासून मात्र महाराष्ट्रात भाजपच्या रणनीतीची अंमलबजावणी सुरू होईल आणि विधानसभा निवडणुकीची सर्व सूत्र पुन्हा भाजपची हायकमांडच राबवेल. त्यात फडणवीस यांचं स्थान दुय्यम असेल अशी शक्यता दिल्लीतील राजकीय विश्लेषकांना वाटत आहे.